6 महिन्यापासून ठरलं होतं म्हणून तुम्ही सांगताय. 6 महिन्यापासून तुमची आणि धैर्यशील मोहिते पाटलांची चर्चा चालू आहे सांगताय.
आई साहेब फ्रेम मध्ये यायला लागले, फोटो जायचा.
निश्चितपणानं गेल्या 5 वर्षापूर्वी ज्याही पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं फसवणूक केलेली होती ती पुन्हा फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही दोघं जागरूक होतो.
आता एक ठरलं एकत्र 30 वर्षाचं वैर संपलं.
नाही, आता संपलंच ना, आम्ही एकत्रपणानं काम करायचं ठरवलेलं आहे.
6 महिन्यापासून प्लॅनिंग चालू होतं, मग विमानाने गेला, हे काय होतं म्हणजे सगळं?
नाही, विमानाने गेला म्हणजे त्यांना हिशोब विचारायला गेलो, काय मागायला गेलो नव्हतो. आमच्या आयुष्यातली 10 वर्षे का वाया घालवली?
आपण आता भाषणामध्ये म्हटलात की भैयांवर 302चा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि आपला जातीचा दाखला रद्द करण्याचं आपल्याला षडयंत्र रचलं जातं, नक्की काय प्रकार आहे?
नाही, षडयंत्र रचलं जात नाही, पण धमक्या दिल्या जातात आणि त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या दिल्या जातात. हे अशा पद्धतीचं राजकारण या राज्यामध्ये कधीही झालं नाही.
कशाचा गुन्हा दाखल करण्याचा?
हे 5 वर्षापूर्वी कुणाचा तरी ॲक्सिडेंट होऊन त्या ठिकाणी मृत्यू झाला होता, त्या प्रकरणामध्ये यांना अडकवणं आणि अडचणीत आणणं अशा पद्धतीचा तो विषय.
तुम्ही विधानसभेला
दिला होता, त्यानंतर तुम्ही मोहिते पाटलांना आज पाठिंबा देत आहात. फडणवीसांवर राज्य नेतृत्वावर विश्वास राहिला नाही असं म्हणायचं?
नाही, असं नाही. आम्ही गेल्या जवळजवळ 30-35 वर्षापासून भारतीय जनता पार्टीबरोबर काम करत होतो. गेल्या 5 वर्षापूर्वी आम्ही दोघांनी मिळून 1 लाख मताचं लीड दिलं होतं आणि त्यानंतर पक्ष नेतृत्वाने पुढच्या 3 महिन्यामध्ये विधानसभेला माझी फसवणूक केली.
आता राष्ट्रवादीत राहायचं का अजितदादांकडे जायचं का तुतारीकडे जायचं?
आता अजितदादांच्या गटामध्ये बारामतीचा अजितदादाचा पराभव करेपर्यंत मी इथं आहे आणि दादांचा पराभव केल्यानंतर मात्र
अजितदादांचा गट सोडला पराभव करून,
हा पराभव करून त्यांचा गट सोडला.
माढा जिंकला, माढा जिंकला
100%.
काय ठरलं?
काय भावना आहे?
कशाचं?
आज मीटिंग मध्ये काय ठरलं?
अहो माढा जिंकला का ती सांग.
अरे आज आपण 30 वर्षानंतर एकत्र आलेला आहात,
तुम्ही 5 मिनिटात मी पुढे जातो.
ऐकून जा.
काय प्रतिक्रिया आहे, काय भावना आहे?
मगाशी उत्तमरावांनी भाषणात सांगितलं की एवढ्या वर्षाचं वैर्य संपवायचं आहे, राजकीय वैर्य संपवायचं आहे. ही चर्चा झाली आमच्या आधी बैठका जेवढ्या झाल्या त्यात त्याच पद्धतीनं त्यांनी जी काही मागणी केली ती सुद्धा पक्कं ठरलेलं आहे.
म्हणजे खासदार तुम्ही, आमदार ते.
तसा शब्द आता मी हां, तुम्ही जो प्रश्न विचारला, खासदार मी आणि ते आमदार, हे आमच्या कुटुंबाने पवारसाहेबांना शब्द दिलेला आहे आणि ते जयंत पाटलांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे आणि बाळदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमचं ठरलेलं आहे, काही बदल होणार नाही आहे, सगळ्यांनी निश्चिंत राहावं.
आता जानकर साहेबांनी
या प्रत्येक गोष्टीला मी साक्षीदार आहे.
आपल्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो अशी भीती व्यक्त केलेली आहे, तयारी सुरू आहे, काय सांगाल?
शुभेच्छा त्यांना सगळ्यांना हे करायला.
शुभेच्छा.